नाशिकमधील सुप्रसिद्ध कुकिंग क्लास म्हणजेच आरती कटारिया कुकिंग क्लासेस. या क्लासेसच्या संचालिका आरती कटारिया या बऱ्याच वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करताय. त्यांनी अनेक सेलिब्रिटींबरोबर देखील कुकिंग शो केले. नवनवीन रेसिपीज बनवण्यासाठी जे काही मार्गदर्शन आणि जे काही क्लासेस आवश्यक आहे त्या सर्व गोष्टी ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने महिला, मुली, तरुणांसाठी जे उपलब्ध करून देतात. हा संपूर्ण प्रवास त्यांनी मी उद्योजिका या सत्रामध्ये Star 24 Fast न्यूजशी बोलताना व्यक्त केलाय. चला तर मग आज आपणही काही रेसिपी शिकूया प्रसिद्ध कुकिंग क्लासेसच्या संचालिका आरती कटारिया यांच्याकडून.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. खरं तर मी उद्योजिका या क्षेत्रामध्ये आपण विविध महिलांच्या मुलाखती घेत असतो की ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतात, एक नावलौकिक मिळवतात आणि समाजासमोर जर बघायला गेलं तर त्यांचं स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करत असतात. आज देखील आपण या सत्रामध्ये एका अशा महिलेकडे आलेलो आहोत, महिला उद्योजिका यांच्याकडे आलेलो आहोत की त्यांचा आरती कटारिया कुकिंग क्लास जर बघितलं तर नावानिशी फेमस आहे. आता कुकिंग म्हटलं की रेसिपीज म्हटलं की आज प्रत्येक जण खवय्या झालेला आहे आणि त्याला वेगवेगळे पदार्थ कसे मिळतील यासाठी प्रत्येक जण आसुसलेला असतो की बाबा मला हा पदार्थ आवडतो, मला तो पदार्थ आवडतो, आज नवीन काय मेनू असेल. पण ह्या सगळ्या गोष्टी डेव्हलप करण्यासाठी किंवा मला बनवता यावेत, मला खाता यावेत यासाठी काही मार्गदर्शन देखील गरज असतं किंवा याचे काही क्लासेस देखील आहेत आणि तेच जर बघायला गेलं तर आपण आज त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मॅडम या कार्यक्रमामध्ये कटारिया मॅडम आणि आशिष अग्रवाल सर आपल्या दोघांचंही खूप स्वागत.
नमस्ते.
प्रेक्षकांसाठी सर्वात आधी आपला परिचय.
येस, माझं नाव आरती कटारिया. बेसिकली आरती अग्रवाल, पण आरती कटारियानेच मीच नाशिकमध्ये काम करते. लास्ट 22 इयर्स झाले मी नाशिकमध्ये क्लास घेते आहे. राईट, इथे एखाद कोणी घेत होतं आणि त्यावेळेस मी हे कुकिंग आणि बेकिंगचे क्लासेस सुरू केलेत. त्यानंतर नाशिक, पुणा, मुंबई, त्यानंतर कम्प्लिटली उत्तर महाराष्ट्र हे भरपूर फिरले आणि सगळीकडे भरपूर क्लासेस घेतलेत. असं म्हणा की हे एक प्रचलित होतं माझ्याबद्दल की काही नवीन वस्तू आली आहे मार्केटमध्ये तर त्याचे क्लासेस तुम्हाला माझ्याकडे सापडतील. हजारो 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 लोक मी नाशिकमधून किंवा असं म्हणा मुंबई, पुणा आणि ह्या उत्तर महाराष्ट्रातून काढलेत आणि खूप जणं आज देशात परदेशात माझे क्लासेस करून आपल्या पायावर उभे आहेत आणि त्याचा मला खूप अभिमान आहे.
नक्कीच सर. सर आपण काय सांगाल, म्हणजे सुरुवात कशी झाली?
माझी सुरुवात खरं म्हणजे मी मेकॅनिकल इंजिनियर आहे.
ओके.
तर आरतीमुळेच मी या फील्डमध्ये आलो आहे खरं म्हणजे तर.
हो, वा वा. पण मग आता पूर्ण वेळ आपण व्यवसाय
येस, 100%. मी आता ॲक्च्युली मी बेकिंग घेतो करतो आणि ती कुकिंगचं करते.
हां हां, बरं बरं. मॅडम, आपण सुरुवात कशी झाली? कारण कसं आहे, प्रत्येक व्यवसाय एक विशिष्ट उंचीवर गेल्यानंतर सगळे लोक त्याला ॲप्रिशिएट करत असतात किंवा एक कुठेतरी नावलौकिक दिसत असतात, परंतु आपली सुरुवात फार महत्वाची असते आणि ती कायमस्वरूपी लक्षात असते.
100%. नाही नाही, सुरुवात खूप छोटीशी होती की 100% माझा अफेअर होता, ठीक आहे.
हां हां.
आणि मी ICW करत होते. पण आमच्याकडे असं होतं की 20-22 वर्षापूर्वी हे ट्रेंड होतं की बाहेर जाऊन काम नाही करायचं आणि ते रेस्ट्रिक्शन्स थोडेसे असल्यामुळे मग मी काहीतरी घरात करायचं आणि मी कुकिंग थोडंफार शिकत होते.
हं.
प्लस माझी आजी खूप छान कुक होती. आईचं कमी, आई वर्किंग आहे, तर आईकडून तर कमी पण आजीकडून जास्त गुण घेतले.
हं. हो.
आणि मग मी विचार केला की बाहेर ज्यावेळेस नाही जायचं आहे, that is always better की का नाही मी घरी काही सुरुवात करू.
हं.
आणि देवाच्या कृपेने असं झालं की पहिला क्लास मी नान कुलच्याचा ठेवला आणि भरपूर स्टुडंट्स आले.
हं.
फर्स्ट क्लासच माझा फुल झाला आणि त्यानंतर मला सवय पडली ती क्लासची.
वाह! वाह!
आणि एक वैशिष्ट्य सांगते की मी कधीच कुठेही ॲड प्लेस केली नाही, फक्त माउथ ॲडव्हर्टाइजमेंटवर मी खूप वर्ष चालले.
वाह! वाह!
तर त्यामुळे आम्ही सकाळ संध्याकाळ असे 2-2 बॅचेस करायचो आणि 100% ही सुरुवात लव्ह मॅरेजने झाली.
वाह! वाह! छान. म्हणजे खरं तर ते मोठं योगदान म्हणता येईल आपल्याला याच्यामध्ये, की एक कुठेतरी <laughs> बॉन्डिंग असतं आणि तेच कुठेतरी आपल्याला इथपर्यंत आणत असतं.
सगळ्यांसाठी नाही आहे हा. येस येस येस. आणि फक्त आशिष नाही, आशिषची कम्प्लीट फॅमिली ती खूप सपोर्टिव्ह आहे.
हो. वाह! हां. वाह!
अदरवाईज हे सपोर्ट नसतं तर रात्री 2 वाजता क्लास घेऊन यायचा, ते खूप मोठं डिफिकल्ट झालं असतं.
हं. येस.
माझ्या मुलींकडे बघणं वगैरे ही फॅमिलीने मला कंप्लीट सासू सासऱ्यांनी खूप मदत केली.
हं, हं. वाह! खरं तर हे मी नंतर तुमच्याकडे येणारच होतो, कारण आपल्याला परिवाराचं सहकार्य फार महत्त्वाचं असतं.
100%, 100%.
येस, आणि त्याच्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही.
2 आई आणि माझी आई आणि काय म्हणतात ना, माझे सासू सासरे खूप जास्त सपोर्ट, त्यानंतर आशिषचा सपोर्ट आला.
हां. हं. वाह! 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 म्हणजे काय होतं असं की अशा वेळेस आहे ना काम एकदम सहज आणि सुलभ होतं आणि मग आपल्याला पुढे गोष्टी किती जरी डिफिकल्ट असल्या तरी आपण सहजपणे त्या करत असतो.
100%. आणि जोपर्यंत तुम्हाला फॅमिली सपोर्ट राहत नाही ना, मॉरल सपोर्ट खूप गरजेचा असतो आणि तो मॉरल सपोर्ट मला खूप चांगला मिळाला.
हां. येस. वाह! वाह!
आणि एक अजून मी सांगेन की फक्त सासू सासरे वगैरे नाही, नाशिकचे जे माझे प्रत्येक ईच अँड एव्हरी स्टुडंट आहे त्यांनी पण मला खूप सहकार्य केलं.
हो.
असं कधीच म्हणता येणार नाही की फक्त मी शिकत गेले आणि असं नाही.
हो. हं.
मी नवीन पण शिकून आले आणि मी सांगितले तरी त्याचा क्लास या इथे लोकांनी माझ्यावर शिकलेत.
हं.
म्हणजे विश्वास जो म्हणतो ना आपण, त्यांनी माझ्यावर ठेवला, कधीच मला फीज विचारली नाही आणि जे मी सांगत गेले ते शिकत गेले, तर त्यामुळे मी अजून पुढे जाऊ शकले.
हो. हो. वाह!
म्हणजे एक नॉर्मली सांगते की फक्त आम्ही इंडियामध्ये नाही शिकलो, आम्ही दोघंही खूप खूप फॉरेन मध्ये जाऊन खूप जास्त शिकलो. असं आता काही एक प्रकार चालू आहे की लोक म्हणतात हे आम्ही नवीन आणलं, पण ज्यावेळेस मला आठवतं की आम्ही 13-14 वर्षापूर्वी ज्यांनी फ्रेंच मॅक्रून स्कूलचं एक नीव ठेवली त्यांच्याकडून आशिष किती वस्तू शिकून आला.
हं. हं. हं, हं, हं. वाह!
तर त्यामुळे असं असतं की येस, आमचे टीचर्स आम्हाला खूप चांगले मिळाले, आमचे स्टुडंट्स आम्हाला खूप चांगले मिळाले आणि मग आमचे घरचे लोक.
हं, हं. हो. हो. वाह! साधारण आपल्याकडे जे कोर्सेस वगैरे घेतले जातात किंवा आता येणार मी आपल्याकडे जे बॅचेस वगैरे आपण घेतो किंवा कोर्सेस जे शिकवले जातात, साधारण कशा पद्धतीचं स्वरूप असतं आणि टाईम आणि बाकीच्या गोष्टी कशा, ॲडमिशन चालू झाल्यानंतर काय स्वरूप असतं कामाचं?
कोरोनाच्या पहिले आमचे हे 2 बॅचेस चालायचे.
हां.
आफ्टर कोरोना खूप सारे क्लासेस आता ऑनलाईन झालेत.
हं.
ऑफलाईनला खूप कमी वेळ मिळतोय. नाशिकमध्ये किंवा नाशिकच्या आजूबाजू ज्यांना स्वतःच्या बेकरीज टाकायच्या आहेत, ज्यांना आपल्या हॉटेलमध्ये काहीतरी चेंजेस करायचे आहेत, सध्या असतं ना भाजीपोळी केंद्र किंवा छोटंसं रेस्टॉरंट टाकतात, अशी लोकं आमच्याकडे खूप येतात.
हो. हं. हो. ओके.
बेसिकली आता आमच्याकडे जे येत आहेत ते मेनली ते केकचे कारीगर आहेत जे दुसऱ्या बेकरीतून येतात, ज्यांना आयसिंग शिकायची आहे.
हां. हो. हं.
तुम्ही ज्यावेळेस म्हणता की मला इडली डोसा हे हॉटेल लाईक कॅफे टाकायचं आहे, पण तुम्हाला हे पण पाहिजे की ते पीठ उरलं तर काय करणार, तर त्यासाठी ती कंप्लीट ट्रेनिंग घेण्यासाठी आता सध्या माझ्याकडे जास्त लोकं येतात.
हं. हं. येस. हं. हां. ओके.
तर असं म्हणाल तर पर्सनल ट्रेनिंग खूप जास्त चालते.
वाह! वाह! बऱ्याच लोकांना अजून योग्य मार्गदर्शनच नाही आहे. खरं तर यूट्यूब आलाय, सोशल मीडिया आला म्हटल्यानंतर खूप सारे लोक यूट्यूबवरती आपले व्हिडिओज टाकत असतात किंवा पर्सनली ते मार्गदर्शन न घेता परस्पर कुठेतरी बघून आणि ते शिकण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु ते प्रॉपरली होत नाही आणि शेवटी कुठेतरी ते गफलत होत असते. तर हे फार महत्त्वाचं आहे.
मी याचा एक अजून पार्ट तुम्हाला दाखवेन.
हो.
खरंच खूप चांगलं झालं यूट्यूब आणि इंस्टाग्राम आलं.
हो.
का माहिती आहे का, ॲटलिस्ट पहिले जी चलना नव्हती ना, कुकिंग आणि बेकिंग हे पहिले करायचं किंवा हॉटेल मॅनेजमेंटला आपला मुलगा जातोय तर काहीतरी कमी करतोय असा आपण विचार करायचो.
हो. हां. हां. हं. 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 हो.
आज हायेस्ट इन डिमांड आहे.
ओके.
सेकंड वस्तू मी तुम्हाला अजून सरांनी जसं सांगितलं ते सगळ्यांना मी सांगेन की येस 100% आपल्याला कुठे ना कुठे थोडंसं कोणाची तरी हेल्प लागते.
हं.
Because काय असतं की ज्यावेळेस मला एखादा पदार्थ करायचा आहे, सपोज इडली करायची आहे आणि मी यूट्यूबवर किंवा इन्स्टावर टाकते तर हजारो रेसिपीज येतात, पण मग त्यातून निवडायला तर पाहिजे की मला ॲक्युरेटली मी हीच करणार आणि त्यानंतर म्हणजे काय म्हणतो ना, माझी कधी इडली फसणार नाही आणि खूप चांगली होणार.
हं. हं. हं.
तर त्यामुळे जे आहे की काय म्हणतो ना, त्यासाठी खूप बेटर आहे की तुम्ही एखाद्या कोणाची हेल्प घ्या जे या फील्डमध्ये आहेत, ज्यांना थोडासा अनुभव आहे, आणि एक सिस्टमॅटिक आपली रेसिपी तयार करा. कारण कुकिंग हे जे आहे ना, पहिले फक्त बायकांसाठी होतं, आता पुरुषांसाठी पण झालं आहे.
हं.
आणि सर्वात मेन जे स्टुडंट्स बाहेर जातात त्यांच्यासाठी तर खूप इम्पॉर्टंट झालं आहे. घरचं जेवण जे मिस करतात त्यांच्यासाठी तर हे कुकिंग खूप इम्पॉर्टंट आहे.
Yes ma'am. दोन गोष्टी असतात मॅम. एकतर कुकिंग क्लास जॉईन करण्याचं कारण एक असतं, मला घरातच लोकांना खुश करायचं आहे, मला स्वतःला काहीतरी खायचं आहे म्हटल्यानंतर त्या रेसिपीज मला शिकायच्या आहेत. पण दुसरा वर्ग एक असा आहे महिलांचा किंवा पुरुषांचा वगैरे की याच्यातून मला काहीतरी उदरनिर्वाहाचं साधन मिळणार आहे, म्हणून ती एक कुठेतरी मानसिकता असते. तर मग अशा दोघांसाठी आपल्याकडे कशा पद्धतीने काम आहे, म्हणजे क्लासेस वगैरे?
ठीक. पहिलं तुमचं की सध्या आपण काय शोधतो माहिती आहे का, की मला पाहिजे सगळं हॉटेलसारखं पण घरी ताजं बनलेलं.
हं. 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 हं.
ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला आमच्यासारख्यांची गरज लागते जे या फील्डमध्ये खूप वर्षापासून आहेत, जे तुम्हाला मदत करू शकतात.
हं.
सेकंड, 100% हे खूप चांगलं इन्कम सोर्स आहे.
हं.
छोटे छोटे उदाहरण आहेत की तुम्ही एक छोटासा क्लास करता ना, मग तो केकचा असेल, तो खारीचा असेल, तो बिस्किटांचा असेल, तुम्ही दिवसातले कितीही केजीस त्यांना सेल करता. म्हणून होम बेकर्स खूप फेमस झाले की त्यांना माहिती आहे की आपण काय म्हणतो ना, बायकांना ऑर्डर दिली तर खूप स्वच्छतेत, खूप वेळ, पूर्ण कष्ट घेऊन ते क्लासेस, सॉरी, तुमचे ऑर्डर्स पूर्ण करून देतात. सेकंड वे जे तुम्ही म्हणताय ते अजून पण जास्त आहे की फक्त असं इंटरनॅशनल कुकिंग नाही, आपले ज्या पारंपरिक वस्तू आहे, म्हणजे आपण पण दिवाळीला शोधत होतो की ओल्या खोबऱ्याच्या करंज्या मिळतील का, एकदम जाळीदार अनारसे मिळतील का, पण ते चांगल्या तेलातले. आणि त्यासाठी सध्या कस्टमर तुम्हाला एक्स्ट्रा पे करण्याचे ह्याच्यात असतात की येस, तुम्ही फक्त आम्हाला क्वालिटी द्या, आम्ही पे करू.
हो.
तर बायकांसाठी असं नाही की नेहमी तुम्हाला इंटरनॅशनल यायला पाहिजे किंवा ज्या मुली ह्याच्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत तर फक्त इंटरनॅशनल रेसिपीज नाही, आपल्या इंडियन रेसिपीज ज्या आहेत पारंपरिक त्या पण इतक्या सुंदर आहेत की तुम्ही त्याच्यात पण आपला व्यवसाय केला तर 100% तुम्ही एक सेकंड हातभार आपल्या घरात रेडी होता.
येस, नक्कीच. सध्या तर बघायला गेलं तर वेगवेगळ्या रेसिपीज आपल्याला बघायला मिळतात किंवा ऐकायला मिळतात. म्हणजे इतके पदार्थ आहेत की आता त्याला नाव काय ठेवायचं आणि नंतर पुढे त्याची प्रोसेस काय असेल, इथून सगळ्या गोष्टी आहेत. तर ते देखील अजून माहिती नाही की बाबा काय काय नवीन येते मार्केटमध्ये, मग त्याचं कसं सगळ्या गोष्टी, ते प्रोसेस काय असते, तर याचं देखील मार्गदर्शन मिळणं खूप गरजेचं आहे. काय सांगाल?
100% का माहिती आहे का, जोपर्यंत तुम्ही क्रिएटिव्ह नाही होणार ना तोपर्यंत तुम्हाला काहीच कळणार नाही की आपल्याला पुढे काय करायचं आहे. प्रत्येक जणाने एकच पोहे बनवले आणि खाल्ले तर मजा येत नाही, पण त्या पोह्यांनाच तुम्ही एक वेगळा तडका दिला, तुम्ही कधी त्याच्यात कोथिंबीर हिरवी मिरचीची पेस्ट टाकली, कधी तुम्ही त्यांना दडपे पोहे म्हणून खाल्लात, कधी तुम्ही त्यांना काय म्हणता ना गोड पोहे जे गुजरातीत करतात ते खाल्लं तर खूप मजा येते. तर आपल्याला ही व्हरायटी जी आहे ती आयुष्यात नेहमी लागते आणि ती क्रिएटिव्हिटी नसली तर आपला हा बिझनेस पुढे चालणार नाही.
मग तुम्ही फार छान सांगितलं की रेसिपीज कुठल्याही असो, पण इंडियन रेसिपी म्हटल्यानंतर त्याचा अभिमान आपल्याला वाटलाच पाहिजे.
100%.
आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण जसं तुम्ही आता उल्लेख केला त्या पद्धतीने त्याला तडका वगैरे देऊन वेगळ्या प्रोसेसने जर बघायला गेला तर ते चविष्ट आपण अन्न प्राप्त करून देऊ शकतो, आपण स्वतःही स्वाद घेऊ शकतो. आणि त्याच्याकडे लोकांचा आता सध्या कल नाही, म्हणजे ते खरं तर हे खूप महत्त्वाची गोष्ट सांगण्यासारखी आहे आणि म्हणून सांगतो मी या माध्यमातून की बाबा त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे आणि त्याच्यातच आपण काय करू शकतो याच्यासाठी नक्कीच मी तर म्हणेल की बाबा आरती कटारिया कुकिंग क्लासेस नक्कीच आपण एकदा यावं आणि मॅडमचं मार्गदर्शन घ्यावं.
नाही, thank you very much. पण मी अजूनही सांगते की काही झालं तरी ट्रेडिशनल कुकिंगला कधीही काय म्हणतो ना हे नाही आहे, काही एक फुल स्टॉप नाही आहे.
हां हां. येस.
आपल्याला प्रत्येक आपण सेलिब्रेशन्स करतो ना तरी आपल्याला माहिती आहे की पारंपरिक पाडव्याला हीच गोष्ट होते. मला देवाचं करायचं तर मला पूर्ण पूर्ण पुरणपोळीचा नैवेद्य पाहिजेच पाहिजे, मला अशी ही खीर झालीच पाहिजे, माझे कानवले झालेच पाहिजे. तर ह्या गोष्टी आहे ना परत येणारच. ठीक आहे, अजून त्या गेल्या नाही आहेत. अजून आपण का आरामात आहोत की आपल्या आजी, आमची सासूबाई, अशा काही लोक आहेत जे घरात. Thank you very much.
sir.
पण मी अजूनही सांगते की काही झालं तरी ट्रेडिशनल कुकिंगला कधीही काय म्हणतो ना, हे नाही आहे, काही एक फुल स्टॉप नाही आहे.
हां हां. येस.
आपल्याला प्रत्येक आपण सेलिब्रेशन्स करतो ना, तरी आपल्याला माहिती आहे की पारंपरिक पाडव्याला हीच गोष्ट होते. मला देवाचं करायचं तर मला पूर्ण पुरणपोळीचा नैवेद्य पाहिजेच पाहिजे, मला अशी ही खीर झालीच पाहिजे, माझे कानवले झालेच पाहिजे. तर ह्या गोष्टी आहे ना परत येणारच. ठीक आहे, अजून त्या गेल्या नाही आहेत. अजून आपण का आरामात आहोत की आपल्या आजी, आमची सासूबाई, अशा काही लोक आहेत जे घरात करतात, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळतो. पण अजिबात घाबरू नका, या गोष्टी कुठेही जाणार नाही, या परत अशाच राऊंड फिरणार आहे.
हो हो
लाईक असतं ना कपड्यांमध्ये, वरची साडी जी हजारो वर्षांपूर्वी, काय म्हणतो ना, खूप वर्षांपूर्वी त्या बायका घरी बसून वर्कच्या साड्या करायच्या, त्यामध्ये कुठेतरी लुप्त झाल्या होत्या आणि आता परत तेच बनारसी आणि तेच परत आलंय.
हो. हो.
सेम कुकिंगचं पण आहे. ट्रेडिशनल येणाऱ्या पिढीला ट्रेडिशनल कुकिंग ही लागणारच लागणार आहे.
येस, नक्कीच. आणि बऱ्याच वेळेस असं पण होतं ना की एक रेसिपीचा एक प्रकार असा आहे मॅडम की बऱ्याचशा महिला दिवसभर सगळं बघत असणार युट्यूबला, आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन, हे करायचं ते करायचं, संध्याकाळी खिचडी असणार आहे.
आणि संध्याकाळी खिचडी खाणार, पण त्या खिचडीला पण वेगळी चव असते.
वेगळी चव असते. हां हां.
एकच ती खिचडी आहे, तेच मसाले आहेत, पण इतकं सगळं बघितल्यावर आहे ना नेहमी वेगळी चव येते, ही पण बघा.
हो. हां. येस, नक्कीच. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, बऱ्याचशा महिलांना, तरुणींना, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की पुरुषांना देखील आता त्यांनी पण यामध्ये इन्व्हॉल्वमेंट केलेली आहे, झाले त्यांचं, त्यांना आपल्याकडे ऍडमिशन घ्यायचं आहे, शिकायचं आहे. बऱ्याचशा महिलांचा एक प्रश्न असतो की अरे खूप क्लास जॉईन करायचा म्हणजे एकतर त्याची फीज आवाच्या सव्वा असणार आणि त्याच्यामुळे आम्हाला परवडणार नाही, पण काहीतरी करायचं आहे. अशा दोन गोष्टी असतात की मला एकतर जॉईन करायचं पण फीज खूप असेल आणि मग मला तो वेळ देता येईल का, कशा पद्धतीने काय, एक तर व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा घरी असेल, या सगळ्यांचा जो काही महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बाबा त्याच्यासाठी मला काय मार्गदर्शन मिळेल तुमच्याकडे?
100% बघा, तुम्हाला मी दोन सांगेन की दरवेळेस क्लास करणं हे गरजेचं नव्हतं, म्हणजे नाहीच आहे अजूनही.
हो.
तुम्ही तुमचं तुमचं बेसिक नॉलेज तुमच्या नेटने, तुमच्या गुगलने तुम्ही घेऊ शकता. सेकंड वस्तू, ज्यावेळेस तुम्ही आमच्याकडे येता, ज्यावेळेस तुम्ही प्रोफेशनल लोकांकडे येता त्यावेळेस तुम्हाला नॉलेज पण प्रोफेशनल मिळतो. तुम्हाला शिकवलं जातं की ऑर्डर्स कसे घ्यायचे, ते पूर्ण कसे करायचे, प्लस त्याच्यात क्रिएटिव्हिटी कशी करायची, नवीन काय त्याच्यात देऊ शकतो. आणि आता तर खूप इझी झालं आहे की तुम्ही ऑनलाईन पण शिकू शकता. आणि प्लस ज्यावेळेस तुम्ही वर्किंग आहात त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे सॅटर्डे संडेज, that is वीकेंड्सला येऊन पण क्लासेस करू शकता. एक अजून गोष्ट मला तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे की काय म्हणतो ना, काहीतरी हे सेकंड इन्कम सोर्स स्टार्ट करणं हे खूप गरजेचं आहे. आणि थोडीशी इन्व्हेस्टमेंट येस 100% पहिले तुम्हाला लागेल, कारण आम्ही माझ्या मते महाराष्ट्रामध्ये किंवा असं मला हे माहीत नाही, मी आणि आशिष मिळून असा एक कोर्स तयार केलेला आहे की complete vegetarian course. As such आमचे सगळे क्लासेस व्हेजिटेरियनच आहेत, आम्ही जैन आहोत, पण कंप्लीट व्हेजिटेरियन बेकरी कोर्स हे आम्ही फर्स्ट टाईम करतोय की ईच अँड एव्हरीथिंग तुम्ही बेकरीज आमच्याकडे शिकू शकता किंवा कुकिंगचं शिकू शकता, and that also a vegetarian stuff.
Yes, okay. तसं जर आपण कुकिंग क्लास घेतो म्हटल्यानंतर सगळ्याच रेसिपीज आपल्या आवडत्या असतात.
किंवा स्पेशालिटी एक कुठेतरी असतेच आपली, मग तसं आपली स्पेशालिटी काय की आपण ज्याच्यामध्ये तुम्हाला तो पर्सनली तो पदार्थ खूप आवडतो, बनवायला आवडतो किंवा शिकवायला आवडतो असं?
सांगेन, आशिषचे कोणतेही केक्स खूप चांगले असतात.
बरं.
ठीक आहे. त्याचं डेकोरेशन तुम्ही तुम्ही जगातला त्याला कोणताही केक दाखवा आणि तो म्हणतो येस कर लूंगा.
हां.
ठीक आहे. आणि त्याचा हात पण तो कारीगरसारखाच फिरतो.
बरं.
सेकंड थिंग, माझं कौल जास्त जे आहे ते गोडाकडे.
बरं.
ठीक आहे. तिखट वगैरे 100% मी करते, बट येस, मिठाई ये मेरा फोर्टे है. रेअरली एखाद मिठाई माझ्याकडून चुकते, अदरवाईज नियर अबाउट 150 मिठाईज मी शिकवते
हं. वा वा.
असं, आणि विदाऊट एनी हेल्प. बरं, त्यावेळेस तुम्ही मला एक क्वेश्चन पण विचारलं होतं की तुम्हाला घरचा सपोर्ट कसा आहे, तर मला एक त्याच्यात अजून एक ॲड करायचं आहे की या सगळ्यांमध्ये माझा जे म्हणतो ना बेस्ट मॉरल सपोर्ट जो माझ्याकडे राहिला ती माझी सुरेखाताई आहे.
हं. हं. ओके.
लास्ट 20 वर्षापासून ती माझ्याबरोबर आहे.
हं. हं.
She is attach to me. तर मी हे नाही म्हणणार की ती एक पिलर आहे माझा, बाकी सगळे मॉरल सपोर्ट्स आहेत, तर ती एक पिलर आहे जी नुक अँड नुक माझ्याबरोबर उभी आहे आणि जे मी सांगेन ती मला ती मदत करते.
येस. हं. वा.
तर हे राहिलं होतं त्यावेळेस सांगणं आणि हे गरजेचं आहे तिला पण ॲप्रिशिएट करणं.
हं, हं. नक्की, नक्कीच. खरं तर प्रत्येकाचं श्रेय असतं, योगदान असतं आणि त्याचा तो उल्लेख झालाच पाहिजे किंवा ते कौतुक त्यांचं झालं पाहिजे.
100%.
नक्कीच. आपण काही जसं वेगवेगळे शिबिरं असतात, व्यवसाय क्षेत्र म्हटले की आपण बाहेर जाऊन करत असतो, म्हणजे आपल्या स्टुडिओ पुरतं मर्यादित न ठेवता बाहेर जाऊन देखील आपण त्याचं ते प्लॅनिंग करत असतो. तर आपण याआधी काही तसं काही केलंय का?
या 22 वर्षात मला हे माहीत नाही की 1000 केलेत की 2000 असे केलेत मी, Because मी भरपूर नाशिकमध्ये लोकमतसाठी प्रत्येक गावी, म्हणजे इथे काय म्हणतो ना, nagar किंवा घोडनदीपर्यंत, नाशिकमध्ये नागपूरपर्यंत भरपूर मी केलेलं आहे.
वा वा. हं.
मग हे लोकमत केलेलं आहे, मी सकाळसाठी केलेलं आहे, हे जे न्यूजपेपर्स आहेत, लिडिंग न्यूजपेपर्स आहेत, तर त्यासाठी मी दिव्य मराठीसाठी केलेलं आहे आणि मी पुण्याला स्वतः मी दिव्य मराठीसाठी केलेलं आहे आणि मी पुण्याला स्वतः पण केलेलं आहे.
हं.
तर असे भरपूर मी शिबिर घेतलेले आहेत.
हो.
अजूनही मी तुमच्या ह्याने माध्यमाच्याने विनंती करेन की तुमच्या बायकांचा ग्रुप असेल तर प्लीज आम्हाला कळवा, ताकी तुम्हाला ह्याच्यात काही नवीन करायचं आहे. गरजेचं नाही की आपण एक मोठा शिबिर, बस एक छोटंसं शिबिर जिथे तुम्हाला नॉलेज पाहिजे की आपण कसा या मार्ग निवडू शकतो.
हं. हं.
तुम्ही जसं मेहनत घेताय आज, ही मेहनतच आहे की तुम्ही इकडे येताय आणि आपलं इतकं टाईम देताय.
हो. हो.
सेम वे जसं सरांनी हे केलंय तसं तुम्ही पण कोणताही एक आपले ग्रुप निवडा आणि मला सांगा, मी येऊन तुम्हाला दाखवेन की हे करेक्ट वे आहे.
येस.
जितकं माझं एक्सपिरियन्स आहे बस त्यातलं माईट बी कुठेतरी तुम्हाला एक्स्ट्रा हेल्प लागेल, पण मी तुम्हाला नक्की सांगेन की या दिशेने जा, सध्या मार्केटमध्ये हे खूप चालू आहे आणि ह्यात तुमचा इन्कम सोर्स होऊ शकतो.
येस, नक्कीच. आता जर आपल्या परिवाराकडे परत येणार मी, काय आता घरातच करणारी काय म्हणतो आपण घरातली कर्तृत्व आणि जी स्त्री असते ती कुकिंगमध्ये म्हटलं तर डिमांड खूप असते घरातल्यांची. मग असं डेली काही होतं का बाबा आणि ठीक आहे आशिष रावांनी काहीतरी सांगितलं, मग काहीतरी मुलांनी सांगितलं, सासूबाईंनी सांगितलं मला हे पाहिजे असं, ते काय कॉम्बिनेशन असतं घरात?
नाही, मी एकतर एकदम ब्लेस्ड आहे, माझ्या सासूबाई किचनमध्ये कधीच येत नाही.
हां. बरं.
तर that is I am blessed. तर त्यांना तर बिचारे माझे सासू आणि सासरे असे होते, म्हणजे सासू आहेत आणि सासरे वारले, की त्यांना काही बनवलं की माझ्या हातच आवडतं.
हां. हं. बरं.
सेकंड वस्तू मी सांगेन, खूप जास्त कुकिंग यायला पण नको, त्याचे बॅड इफेक्ट्स पण खूप असतात. मला दिवसभर मी काही केलं ते ते बाहेरशी कम्पेअर केलं जातं आणि माझ्याकडून नेहमी एक्सपेक्टेशन असतात की कुछ तो अलग बनाव, पर बाहर जैसे बनाव.
हं. हं. ओके.
हां, तो पण एक प्रॉब्लेम आहे.
बरं. पण नक्कीच एक कुठेतरी एक सॅटिस्फॅक्शन असतं की बाबा आपल्याला एक छान चविष्ट अन्न खायला मिळते किंवा आपल्याला जे पाहिजे ते आपण इथे घरातच अवेलेबल आहे, की जसे लोकांना बाहेर जावं लागतं.
100%.
विशेष म्हणजे प्रश्नच नाही.
पण सर, खूप कष्ट पण करावे लागतात ना मग त्यासाठी.
<laughs> ओके.
<laughs>
बरं, आता बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांना खरं तर आपला मी उद्योजक या सत्रामध्ये उद्देशच असा असतो की आपल्यासारख्या महिलांच्या मुलाखती घेऊन एकतर आपण ज्या क्षेत्रात काम करतात ते तर आपण दाखवत असतो किंवा काय सर्व्हिस प्रोव्हाइड करतो तेही आपण त्या माध्यमातून घेत असतो. पण बऱ्याचशा महिला की त्यांना क्षेत्रामध्ये यायचं आहे, परंतु विचार तोच आहे की मला जमेल की नाही, मला खूप भांडवल लागेल, मी करू शकेल की नाही, बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामुळे ते येत नाही आणि सगळं स्किल आपल्यात असतं पण आपण ते करू शकत नाही. मग यासाठी आपण काय मार्गदर्शन कराल?
काहीच नाही माहिती, एकदम छोट्याशा इन्व्हेस्टमेंट. मी आता एक 2 मिनिटापूर्वी पोह्यांबद्दल बोलले. फक्त पोहा सेंटर पण तुमचं खूप चालेल. फक्त उपमा माहिती आहे, तुमच्या हातात चव असेल ना, प्लीज घाबरू नका. सर तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर देतीलच, तुम्ही आम्हाला मेसेज करा. 100% मी आणि आशिष तुमच्यासाठी नेहमी आहोत. पण तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत ना, मी काही जणांना ओळखते की जे फक्त सकाळच्या वेळेस फ्रेश दहीवड्याचे ऑर्डर्स घेतात किंवा आळूवडीचे ऑर्डर्स घेतात. तुम्ही फक्त एक छोटंसं करा, बघा लोक तुम्हाला किती ॲप्रिशिएट करते. फर्स्ट स्टेप तुम्हाला करायचं आहे, बाहेर यायचं आहे तुम्हाला, काय म्हणतो, बाहेर म्हणजे बाहेर पडण्याची गरज नाही आहे, तुमच्या भीतीतून बाहेर यायचं आहे. एक छोटंसं तुम्हाला स्टार्ट करायचं आहे, चार लोकांना सांगायचं आहे की बघा मी इतक्या चांगल्या पुरणपोळ्या देते किंवा मी इतके चांगले मांडे बनवते आणि लोक खूप ॲप्रिशिएट करणार. सध्या तर जग खूप छान हे झालं आहे, तुमच्याकडे मोबाईल्स आहेत, व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत आणि सगळीकडे मदतीला ईच अँड एव्हरी तयार आहेत.
हो, हो. येस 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 नक्कीच मदतीचा हात आहे.
त्याशिवाय तुम्ही पण इथे आला नसतात. हे एक मदतीचा हातच आहे आमच्यासाठी.
नक्कीच नक्कीच. प्रेक्षकांसाठी, विशेष करून महिलांसाठी, मुलींसाठी की ज्यांना तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून हे सगळं शिकायचं त्यांना, म्हणून आपलं फेसबुक पेज असेल, इन्स्टा असेल, यूट्यूब असेल, कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता.
100% मी तुम्हाला देते आणि तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाका तुमच्या.
येस. हो.
That is आमचं फेसबुक पेज जे आहे ते Ashish cakes, AASHISH, Ashish cakes आहे. खूप नवीन केकच्या डिझाईन्स तुम्हाला तिथे मिळतील आणि आम्ही कोणते क्लासेस आणतोय त्याबद्दल पण सगळं दिलेलं असतं विवरण. त्यानंतर आरती कटारिया कुकिंग क्लासेस यूट्यूबवर, same Aarti Kataria cooking classes on Insta.
Yes.
ठीक आहे, you can follow us, you can. आता सरांनी काढलाय विषय, तर प्लीज तुम्ही ज्यावेळेस जाल तर एक लाईक सबस्क्राईबचं बटन तर नक्की प्रेस करा.
Thank you so much ma'am. खरं तर आपला कार्याचा आढावा किंवा आलेख हा खूप मोठा असतो आणि एका मुलाखतीमध्ये जर बघायला गेलं तर ते शक्यच नाही, कारण एवढ्या वर्षापासून आपण करत आलेलो आहे, त्याच्यामध्ये सगळ्या चांगल्या वाईट गोष्टींचा अनुभव आपल्याला आलेला असतो, एक स्ट्रगल असतो, एक संघर्ष असतो त्याच्या पाठीमागे, परंतु हे यश आपल्याला दिसतंय त्याच्या मागे योगदान कोणाचं आहे, श्रेय कोणाला द्यायचं आहे, हे सगळं त्यांनी आज सांगितलेलं आहे. नवे नवे रेसिपीबद्दल बोलल्यात, क्लासबद्दल बोलल्यात, ॲडमिशनबद्दल बोलल्यात, नवीन नवीन मला जॉईन करण्यासाठी कशा पद्धतीने संपर्क करता येईल ते देखील गोष्टी त्यांनी सांगितल्या. फक्त एवढंच आहे की आपण ते फक्त न ऐकता, ऐकून न घेता, सोडून न देता प्रत्यक्ष एकदा व्हिजिट केली, ते अंमलात आणलं आणि आपल्या घरासाठी, आपल्यासाठी आणि उदरनिर्वाहाचं साधन त्याच्यातनं निर्माण होऊ शकतं. याच्यासाठी जर प्रत्यक्ष आपण ते अंमलात आणलं तर त्याचा फायदा होईल. Thank you so much ma'am, आपण व्यक्त झालात.
Thank you very much sir आणि मॅम, ज्या कॅमेरामागे केव्हापासून उभ्या आहेत, दोघांना thank you इथे येण्यासाठी आणि इतका वेळ मला देण्यासाठी.
Thank you ma'am. तुमच्या पुढच्या कार्यासाठी खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
Star 24 Fast News साठी अंकिता मोरे सह सुरेश चव्हाण, नाशिक.